माझ्या हाताचं हे रिकरंट डिसलोकेशन व्हायचं, बार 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 हात निघून जायचा खांद्यातून. त्यानंतर मी 2-3 ठिकाणी दाखवलेलं होतं, पण त्यांना काही फरक पडला नाही. त्यानंतर मी श्रीपाद जोशी सरांकडे आलो होतो, तर त्यांनी माझ्या हाताचं ऑपरेशन केलं. त्याच्यामध्ये 7 स्क्रू टाकलेले आहेत. तरी ऑपरेशन झाल्यानंतर एक 3-4 महिन्यानंतर मी नॉर्मली काम करायला लागलो होतो समजा. अजून तरी एवढं समजा हे नाही, पण मग पहिल्यापेक्षा चांगलं आहे. पहिल्यापेक्षा ऑपरेशन करून मला 1 वर्ष झालेलं आहे आणि हाताला मी आता नॉर्मल वगैरे काम करू शकतो आता. पुढे नाही ना, बस इथपर्यंत जातो.